काही दिवसांवर आलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील ज्या काही मतदार संघात लक्षवेधी लढती होणार आहेत, त्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले. दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचना नव्याने अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात मागच्या तीन निवडणुकांमधील लढती या रंगतदार झालेल्या आहेत. शेतकरी, कामगार मतदार आणि त्याभोवती फिरणाऱ्या राजकारणाचा वर्चस्व असणाऱ्या या मतदारसंघात सध्या धैर्यशील माने हे विद्यमान खासदार आहेत. आता बदललेली राजकीय परिस्थिती आणि समीकरणे यामध्ये हातकणंगले येथील मतदार कुणाच्या हातात हात देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मागच्या वेळी येथून राजू शेट्टी वंचित फॅक्टरमुळे हरले होते. त्यामुळे पुढच्या निवडणुकीत हातकणंगलेमधून नेमका कुठला नेता पुढील खासदार होऊ शकतो हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नातीगोती आणि गटातटात विभागलेला एकूण अठरा लाख एक हजार मतदान असलेला या मतदारसंघात महिला पुरुषांची मतदारसंख्या जवळपास समसमान आहे. त्यामुळे इथल्या राजकारणावर राज्यातील राजकीय वर्तुळाचं नेहमी लक्ष असतं. इथल्या राजकारणाचं वैशिष्ट्य म्हणजे अनेकदा राज्य आणि देशाच्या राजकारणात येणाऱ्या लाटांपेक्षा इथली स्थानिक समीकरणे आणि गटतट प्रभावी ठरतात. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात यावेळी अटीतटीचा सामना होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये जी परिस्थिती होती त्यापेक्षा यावेळी या मतदारसंघातील सर्व समीकरणे पूर्णपणे बदललेली आहेत. इथं शिवसेनेकडून निवडून आलेले खासदार धैर्यशील माने हे एकनाथ शिंदेसोबत गेले आहेत. तर इथून दोन वेळा खासदारकी भूषवणारे राजू शेट्टी हे सुद्धा पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत. तर दोन हजार एकोणीसमध्ये इथं आपला खासदार निवडून आल्याचं सांगत उद्धव ठाकरे गट या मतदारसंघावर दावा करत आहे. तर मागच्या निवडणुकीत लक्षणीय मते मिळवली असल्याने वंचित इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता विरोधकांमध्ये न जाता इथे दुरंगी लढत होण्याची शक्यता फार कमी आहे. यामुळे सर्वच प्रमुख उमेदवारांमध्ये मत विभाजित होण्याची दाट शक्यता आहे. हातकणंगले मतदारसंघाची एकूण रचना विचारात घेतली तर या मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ या चार आणि सांगलीमधील इस्लामपूर आणि शिराळा या दोन मतदारसंघाचा समावेश होतो.
सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरमध्ये जयंत पाटील आणि शिराळामध्ये मानसिंह नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. इचलकरंजीमध्ये अपक्ष प्रकाश आवाडे, हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे राजू आवळे, शिरोळमध्ये अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर. पण यांपैकी विनय कोरे, प्रकाश आवाडे आणि राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा महायुतीला पाठिंबा आहे. तर उर्वरित तीन आमदार हे महाविकास आघाडीच्या सोबत आहेत. या मतदारसंघाचा आपण आता थोडक्यात आढावा घेऊया. तर कोल्हापूरमधील शाहूवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जनसुराज्य शक्तीचे विनय कोरे हे आमदार आहेत. विनय कोरे हे सध्या महायुतीसोबत असून त्यांच्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी ताकद आहे. एकोणीस साली झालेल्या विधानसभेत विनय कोरे यांनी शिवसेनेच्या सत्यजित पाटील यांचा सत्तावीस हजार मतांनी पराभव केला होता. इथली सध्याची परिस्थिती पाहता इथून महायुतीच्या उमेदवारांना बळ मिळण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील दोन प्रमुख मतदारसंघ म्हणजेच हातकणंगले. हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे राजू आवळे हे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये अटीतटीच्या लढतीत शिवसेनेच्या सुजित मिणचेकर यांचा सहा हजार सातशे मतांनी पराभव केला होता. इथे काँग्रेस, शिवसेना, जनसुराज्य शक्ती आणि ताराराणी पक्ष यांच्यात झालेल्या मोठ्या प्रमाणामधील मतविभाजनामुळे राजू आवळे यांनी बाजी मारली. मात्र यावेळी समीकरणे बदललेली आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी मतदारसंघात प्रकाश आवाडे हे विद्यमान आमदार आहेत. प्रकाश आवाडे हे कल्लाप्पाण्णा आवाडे यांचे पुत्र असून त्यांच्याकडे चांगला जनाधार आहे. अपक्ष आमदार असलेल्या प्रकाश आवाडे यांचा महायुती सरकारला पाठिंबा असून त्यांची भाजपशी जवळी आहे. मूळचे काँग्रेसचे असलेल्या प्रकाश आवाडे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष निवडणूक लढवताना भाजपचे सुरेश हावनकर यांचा तब्बल पन्नास हजार मताने पराभव केला होता. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास प्रकाश आवाडे हे सुद्धा इच्छुक असल्याची चर्चा आहे. तसेच त्यांचे सुपुत्र राहुल आवाडे हे देखील गेल्या तीन लोकसभेपासून उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येणारा चौथा मतदारसंघ आहे शिरोळ. शिरोळमध्ये सध्या अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर हे आमदार आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर हे सध्या महायुतीसोबत असून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उल्हास पाटील यांचा सत्तावीस हजार मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्येही मतविभाजन निकालात निर्णायक ठरले होते. त्यामुळे सध्या तरी इथे संमिश्र परिस्थिती आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील जी दोन विधानसभा मतदारसंघ येतात त्यातील इस्लामपूर हा प्रमुख मतदारसंघ आहे.
त्यातील इस्लामपूर हा प्रमुख मतदारसंघ आहे. इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं एकछत्री वर्चस्व आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांनी तब्बल सत्तर हजार मतांनी विजय मिळवला होता. त्यामुळे या मतदारसंघातही महाविकास आघाडीचे पारडे जड राहण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघात मोडणारा विधानसभा मतदारसंघ आहे शिराळा. शिराळा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मानसिंह नाईक हे आमदार आहेत. ते सध्या शरद पवार गटात आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या शिवाजीराव नाईक यांचा पंचवीस हजार मतांनी पराभव केला होता. मानसिंह नाईक हे बदललेल्या राजकीय परिस्थितीत आपल्या भूमिकेवर मात्र अद्याप स्पष्ट नाहीत. त्यामुळे सध्यातरी इथं महाविकास आघाडीला बळ मिळण्याची शक्यता आहे. कारण मानसिंहराव यांच्या विरोधात लढलेल्या शिवाजीराव नाईक हे मागेच राष्ट्रवादीमध्ये आले आहेत. पण त्यांची भूमिका स्पष्ट नाही. एकंदरीत परिस्थिती पाहता स्थानिक पातळीवर सध्यातरी दोन्हीकडचं बलाबल समसमान आहे. या मतदारसंघातील मागच्या तीन निवडणुकीचा आढावा घेतल्यास दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये इथून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी विजयी झाले होते. दोन हजार नऊमध्ये राजू शेट्टी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यावेळचा उमेदवार निवेदिता माने यांचा पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राजू शेट्टी यांचा पक्ष शिवसेना आणि भाजप यांच्या महायुतीमध्ये दाखल झाला होता. त्यावेळी राजू शेट्टी यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा तब्बल एक लाख सत्याहत्तर हजारांनी पराभव केला केला. मात्र पुढच्या काही काळातच राजू शेट्टी हे महायुतीची साथ सोडून काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीमध्ये सहभागी झाले. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत इथली समीकरणे पुन्हा बदलली होती. महायुतीच्या जागावाटपात हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेला होता. तर निवडणुकीच्या तोंडावर माजी खासदार निवेदिता माने यांचे पुत्र धैर्यशील माने यांनी हाती शिवबंधन बांधले होतं. तर राजू शेट्टी हे आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते. त्यावेळी राजू शेट्टी यांची तेथून विजयी हॅट्ट्रिक करण्याची संधी हुकली. धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांना शहाण्णव हजार मतांनी पराभव करत दोन हजार नऊ साली झालेल्या आईच्या पराभवाचा बदला घेतला.
आता दोन हजार चोवीसमध्ये याच धैर्यशील मानेंसमोर कडवं आव्हान असेल. त्याचं कारण म्हणजे स्वतः धैर्यशील माने हे जरी शिंदे गटात गेले असले तरी ठाकरे गटाला इथं मोठं खिंडार पडलेलं नाही. तसेच इथं महायुती सरकारला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार तेवढ्याच ताकदीने माने यांच्या पाठीमागे उभे राहतील याची खात्री नाही. राज्यातील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपाच्या ताकदीलाही या मतदारसंघात मर्यादा आहेत. दुसरीकडे काँग्रेसची ताकद या मतदारसंघात लक्षणीय आहे. तसेच फुटीनंतरही राष्ट्रवादी काँग्रेस इथं मजबूत आहे. हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवाराची निश्चिती अद्याप करण्यात आलेली नाही. मात्र महाविकास आघाडीकडून जो उमेदवार उभा असेल त्याच्या मागं तगडं पाठबळ असणार आहे. मात्र गेल्या निवडणुकीत इथं एक लाखहून अधिक मत मिळवणाऱ्या वंचितची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. जर महाविकास आघाडी आणि यांच्यात आघाडी होऊन वंचितनं इथं महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यास महाविकास आघाडीचं पारडं जड ठरणार आहे. मात्र वंचितनं आपला उमेदवार उभा केल्यास इथली लढत रंगतदार होईल आणि महायुतीचा उमेदवार पुन्हा रेसमध्ये येऊ शकतो. एकंदरीत स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी आणि शिंदे गटाचे धैर्यशील माने हे इथे रेसमध्ये आहेतच, पण त्या व्यतिरिक्त जयंत पाटील यांचे चिरंजीव ते सुद्धा इथून स्पर्धेत आहेत. आता दोन हजार एकोणीसला एम आय एमच्या अस्लम सय्यद यांनी वंचितमधून निवडणूक लढवली होती आणि सय्यद यांना मिळालेल्या मतामुळेच राजू शेट्टी पडले होते. आता सय्यद हे ठाकरे गटात आहेत. आता त्यांची मते ठाकरेंना मिळणार की तेच ठाकरेंचे हातकणंगलेमधून पुढील उमेदवार असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, हातकणंगलेमध्ये कोणाचा आवाज चालणार? तिथला पुढचा खासदार नेमका कोण असणार? rajushetty, dhairyasheel mane, pratikpatil, Prakash Awade की मग अस्लम सय्यद? तुमची मते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा.